सततच्या कौटुंबिक जाचाला कंटाळून स्वतःला पेटवून घेत ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथील किन्हवलीतील एका विवाहितेने आपली जीवनयात्रा संपवली आहे. सासरच्या त्रासाला कंटाळून विवाहितेने आत्महत्या केली असावी अशी चर्चा होत असून ही आत्महत्या नाही तर घातपात असल्याचा आरोप मृत विवाहितेच्या नातेवाईकांनी केला.
किन्हवली पोलीस स्टेशन हद्दीतील किन्हवली या गावात विवाहिता एक पंधरा वर्षापूर्वी लग्न झालेली विवाहिता मनीषा चौधरी हिने रॉकेल राहत्या घरी घराची कडी आतून लावून बंद खोलीत रॉकेल अंगावर ओतून पेटवून घेतल्याबाबत फिर्यादीचे मैताचे वडिलांनी तक्रार दिल्यावरून पोलीस स्टेशनला मैतेचा पती, सासू सासरे व नणंद यांच्यावर भादवी तीनशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्यातील मैतेचा पती, सासू व सासरे यांना ताब्यात घेऊन त्यांना अटकेची कारवाई सुरू आहे. पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत.